नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, एक असा एक शब्दप्रयोग आपल्याकडे प्रचलित आहे की ब्राह्मणी मानसिकता. अनेक वेळा आपण ऐकतो. आता माझ्याशी बोलताना दोन तीन जण असे बोलले की ही ब्राह्मणी मानसिकता आहे. यूट्यूबवरही त्या अनेक प्रतिक्रिया असतात, अभिप्राय असतात, टिप्पणी आपण म्हणतो अनेक व्हिडिओंच्या खाली, त्यामध्ये असंच लिहिलेलं असतं की ब्राह्मणी मानसिकता आहे, ब्राह्मणी मानसिकता आहे. परंतु खरंच ब्राह्मणी मानसिकता म्हणजे काय? मग ब्राह्मण वेगळे आणि ब्राह्मणी मानसिकता वेगळी का, की ब्राह्मण आणि ब्राह्मणी मानसिकता एकच आहे? तर मंडळी, ब्राह्मण आणि ब्राह् ब्राह्मण असणं वेगळं आणि ब्राह्मणी मानसिकता असणं वेगळं. अर्थात ब्राह्मण या शब्दापासूनच ब्राह्मणी ब्राह्मणी मानसिकता शब्दप्रयोग आलेला आहे हे नक्की. परंतु असं असलं तरीही ब्राह्मणी मानसिकता ही एक वेगळी मानसिकता आहे. प्रत्येक ब्राह्मण हा त्या मानसिकता अस मानसिकतेचा असतोच असं नाही. म्हणजेच त्या ब्राह्मणी मानसिकतेचा त्रास हा अनेक अब्राह्मणांना म्हणजे ब्राह्मणेतर मंडळी झालेला आहेच, म्हणजे जे ब्राह्मण नाहीत अशा मंडळींना. परंतु त्या मानसिकतेचा त्रास हा ब्राह्मण अनेक ब्राह्मण मंडळींनाही झालेला आहे आणि होत असतो. मग त्या ब्राह्मणी मंडळी ब्राह्मणी मानसिकतेचा अर्थ काय, शब्दाचा अर्थ काय घ्यावा आपण? तर एक खुजी मानसिकता, कोती मानसिकता, संकुचित मानसिकता, संकुचित वृत्ती, कोती वृत्ती, की तूही पुढे जाऊ नको आणि मलाही पुढे जाऊन देऊ नको, पण तूही पुढे जाऊन जाऊ नकोस. किंबहुना मनाचा कद्रूपणा, ह्याचा अनुभव जो आहे हा सर्वांनाच आलेला आहे. म्हणजे फक्त जो ब्राह्मण नाही आहे, ब्राह्मणेतर आहे, त्यालाच अनुभव आलेला आहे का या मानसिकतेचा? तर नाही आहे. ह्या मानसिकतेचा, ह्या विचारसरणीचा, या कद्रू किंबहुना संकुचित विचारसरणीचा त्रास म्हणजे त्या ब्राह्मणी मानसिकतेचा त्रास हा अनेक ब्राह्मण मंडळीच्या व्यक्तींनाही झालेला आहे की त्यांचे विचार संकुचित नाही आहेत, त्यांचे विचार हे व्यापक आहेत. परंतु असे विचार या मानसिकतेत बसत नाहीत का? मग जे विचार जे विचार असे व्यापक विचार आहेत, जे विचार सर्वव्यापी आहेत, जे विचार विधायक आहेत, ज्यामध्ये ज्यामध्ये सर्व समाज समावेशकता आहे, ज्यामध्ये समाजाचं हित आहे, ज्यामध्ये समाजाचं समाजामध्ये भेदभाव नाही, उच्चनीचता नाही, लहान मोठं नाही, जिथे कोणत्याही प्रकारची अनुचित गोष्ट ज्यामधून दाखवली जात नाही, सिद्ध होत नाही, तर असे अशा चांगल्या वृत्तीची माणसं जी असतात, अशा चांगल्या विचारांची माणसं असतात, ती समाजाला नकोशीच असतात. मग अशी मानसिकता असते, अशा मानसिकतेचे लोक असतात, संकुचित मानसिकतेचे लोक, ह्यांना ही माणसं नकोशी असल्यामुळे त्यांना अशा वृत्तीकडनं उपद्रव दिला जातो. आणि असा उपद्रव हा आजपर्यंत देण्यात आलेला आहे. अशा मानसिकतेकडून हा उपद्रव देण्यात आलेला आहे. परंतु म्हणजे समाजसुधारक असतील, संत असतील, आपले संत, आपले समाजसुधारक, किंबहुना जो नवा समाजाला नवा विचार देतो आहे, चांगला विचार देतो आहे, समाजाचं ज्याद्वारे प्रबोधन होतो आहे, जो आपल्या जुन्या काही अनिष्ट रूढी आहेत, अनिष्ट परंपरा आहेत, अशाने विरोध करतो आहे आणि एक चांगला नवा विचार समाजासमोर मांडतो आहे, ज्यामध्ये समाजाचं देशाचं भलं आहे, कल्याण आहे, असा विचार करणारा असतो. असा विचार करणाऱ्याला विरोध हा पूर फार पुरातन काळापासून होत आलेला आहे. तो काय आजचा विरोध नाही आहे. त्यामुळे समाजामध्ये हे जे आता आपण ज्या प्रतिक्रिया वाचतो किंवा शब्दप्रयोग आपले जे आहेत, ते शब्दप्रयोग जे रूढ झालेले आहेत त्याला काहीतरी कारणं झालेली आहेत, त्याशिवाय शब्दप्रयोग हे येणार नाही आहेत. त्यामुळेच ही मानसिकतेचा शब्दप्रयोग हा जो आहे त्याचा अर्थ आपण काय घ्यायचा, तर त्याचा अर्थ एवढाच की संकुचित मानसिकता, ह्या संकुचित मानसिकतेच्या बाहेर पडायचं नाही. आणि ह्याच्या बाहेर जो जाईल, संकुचित मानसिकतेच्या बाहेर जाईल आणि बाहेर जाऊन जो समाजात नवा विचार देईल, नवा विचार देण्याचा प्रयत्न करेल, त्याला उपद्रव या ना त्या प्रकारे उपद्रव द्यायचा. तर पण ह्या मानसिकतेचा त्रास हा सर्व जातीपंथातील लोकांना झालेला आहे. तो फक्त जो ब्राह्मण नाही आहे, तो ब्राह्मणेतर आहे त्याला त्रास झाला आहे असं मात्र नाही. तो त्रास ब्राह्मण समाजातील विधायक कार्य करणाऱ्या समाजसुधारकांना, संतांना आणि अन्य व्यक्तींनाही झालेला आहे. मंडळी, यावर आपलं काय मत आहे? आपण जरूर अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.